सागर बाळू घाटगे, राहणार कागल. मी नेचर किंग हे प्रोडक्ट वापरलेलं आहे आणि एक आळवणी केलेलं आहे आणि रिझल्ट त्याचा असा चांगला आहे. आणि प्रत्यक्षात तुम्हाला मी त्याचे किती फुटवे आले ते प्लॉटवर दाखवतो.
चला. सर, तुम्ही सांगू शकाल की किती फुटवे आलेले आहेत?
मी प्रत्यक्षात तुम्हाला मेजूनच दाखवतो की किती जे फुटवे आले आहेत. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17.
अप्रतिम असे 17 फुटवे आलेले आहेत. तरी तुम्ही या नेचर किंग ड्रीप वापरल्यामुळे काय काय तुम्हाला फायदे झाले ते तुम्ही सांगू शकाल?
मी पहिल्यांदाच हे नेचर किंग वापरलेलं आहे आणि गेले 7-8 वर्ष मी शेती म्हणूनच काम करतोय आणि ह्याच्या अगोदर मला असे कधी फुटवे माझ्या तर माहितीप्रमाणे हे आलेले नव्हते. तरी हे औषधं वापरल्यामुळं फुटवे चांगले आहेत, काळोखी चांगले आलेले आहे. आणि प्रत्यक्ष म्हणजे हे माळ रान आहे आणि कमीत कमी ह्याला 7 ते 8 दिवसांना पाणी द्यावंच लागते. त्यामुळं ह्या औषधामुळं पाण्याचं पण नियंत्रण राहिलेलं आहे आणि अशा प्रकारचे फुटवे आलेले आहेत तुम्ही प्रत्यक्षात पाहिले आहात. आणि तसे विचार केला तर शेतकऱ्यांनी आजूबाजूच्या पण याचा विचार करून हे वापरलं काय हरकत नाही.
तरी पुढील शेतकऱ्याला तुम्ही या आमच्या नेचर किंग ड्रीप या प्रोडक्ट संदर्भात काय सांगाल?
त्यांनी प्रत्यक्षात येऊन पाहावे, खात्री करून घ्यावी की खरोखरच हे फुटवे आलेले आहेत का नाही.